नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे भो. आज म्हणशाल भो, आज तर वेगळंच बॅकग्राऊंड आहे. मित्रांनो, केळीच्या शेतामध्ये ते पिलं कापण्याचं काम चालू होतं आणि आले बाजार भावाची अपडेट ही तुम्हाला मी दररोज देत असतो आणि आज आपण अपडेट घेतलेली आहे. मित्रांनो, केळी लागवड केलेली आहे, हा आपलाच बाग आहे. 20-25 दिवसामध्ये आपल्या केळीचे पहिला हार्वेस्टिंग होणार आहे. मित्रांनो, आले बाजार भाव सांगत असताना आल्यामध्ये तर तेजी आलीच, पण केळीमध्ये मंदी आलेली आहे. मित्रांनो, 20-25 दिवसा पहिले 2000चा प्रति क्विंटलचा भाव केळीचा होता, पण आता 800-900 रुपये, 1000 रुपयापर्यंत केळीचा भाव चालू आहे. मित्रांनो, अजून आपला माल निघत नाही आहे. 20-25 दिवसामध्ये आपले हे जी पहिली जी निसवाड आहे, कमी जास्त 10% 20%ची जी निसवाड आहे, ही 20-25 दिवसामध्ये आपला केळीचे पाडा पडणार आहे. मित्रांनो, आले बाजार भावाचं तुम्हाला मी आज सांगणार आहे. जे 45-46चे जे सौदे होते ते काढणीला चालू आहे आणि पावसामुळे कुठे कुठे थांबले. पण आजचे बाजारभाव 4000 रुपयापासून तर 41, म्हणजे जागेवर स्थिर आहे बाजार 4000पर्यंत, कारण नवीन माल चालू झालेला आहे बँगलोर पण थोड्या प्रमाणामध्ये, पण जागेवरच 4000च्या आसपास म्हणजे 41-42चे सौदे हे चालू आहे. कुठं कुठं 4000 आहे, कुठं 4000च्या पण खाली आहे. माल पाहून जसं टॉप क्वालिटीचा जर माल असला तर 41 रुपयापर्यंत आजची खरेदी आहे. मित्रांनो, जर तुम्हाला केळी संदर्भामध्ये जर माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथून पुढे आपले केळीचे सुद्धा मार्गदर्शनाचे आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आमची केळी कशी वाटली हे पहिले सांगा तुम्ही, कारण केळीचं पहिलंच वर्ष आहे आणि 100% आपल्यांना केळी मध्ये अनुभव आलेला आहे. मित्रांनो, भाव काही बी जर भावचा विषय सोडा, भाव कमी जास्त होत असता, पण उत्पन्न निघणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ॲव्हरेज निघणं महत्त्वाचं आहे. पहिल्याच वर्ष हे कंद लागवड आहे आणि पहिल्याच वर्षी कंद लागवडमध्ये आम्ही सक्सेस झालो असं म्हणू शकतो. पण भाव आता सध्या डाऊन आहे, पण येणाऱ्या काळामध्ये नक्कीच वाढतील अशी आशा आहे. जर नाही वाढले तर ते आमचं नशीब म्हणावं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा. जय जवान, जय किसान.